गावामध्ये आल्यानंतर या पोरांच्या बरोबर तुम्ही फुटबॉल खेळला, कसं वाटलं आज?
हा, खूप खूप मजा आली. मी ग्राउंडवर खेळून पण जेवढी मजा येत नाही तेवढी आज मला मजा आली. या या.
खतरनाक. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, विषय असा आहे, आपल्या इथं आलेले आहेत कृष्णराज महाडिक आणि आता ग्राउंडवर फुटबॉल खेळत आहेत. शहीद संग्राम शिवाजी पाटील या क्रीडांगणावर आपल्या इथं फुटबॉल खेळत आहेत. चला तर पाहूया जरा फुटबॉल कसे खेळतात ते.
तुम्ही
मित्रांनो, पहिल्यांदा वृक्षारोपण करत आहेत, पाहू शकता.
झाड हे झाड वर उचल बघा. सौरभ पिशवी काढ साईडला, काढ साईडला ती टाक.
जरा साफ
तू पलीकडल्या साईडला बी.
या इकडे सगळे आपले.
अरे शाहिदाशी पाचशेला गेली.
काय नाव आहे?
Vishay Gavakadcha
टोपले गावाकडचा विषय.
हा युट्यूबला चॅनल आहे बघा,
युट्यूब चॅनल फार मोठं शर्यत शौकीन नाव बदललं आता त्याने.
टुर्नामेंट दाखवले का त्याच्यावर?
हो
यस यस,
हा, मी बघितले बघितले.
फार मोठा फॉलोअर्स आहे
धन्यवाद.
मग आलं पैसे भेटलं सचिन
या की हे करून टाक.
सचिन, मोठा हे आहे
गावाकडचा
गावाकडचा विषय. म्हणजे सगळे सामाजिक विषय सगळं सगळं असतं.
सगळं सगळं काय असेल ते आपल्या गावातला विषय, Vishay Gavakadcha,
आवड आहे त्याला, आवड आहे, आवड आहे. छोटा मोबाईल व्यवसाय काय पण आवड मोठी आहे.
फक्त या गावात का सगळ्या गावात?
नाही नाही, सगळ्या गावात जिथं जिथं शर्ती आहे तिथं सगळं
आपल्या गावाकडल्या आसपासच्या गावाकडल्या असली सर्व करतोय आपण.
निघव्याच आहे.
मतदारसंघाचा कार्यकर्ता
इलेक्ट्रिक बाईक घरात तयार
इलेक्ट्रिक बाईक स्वतः तयार केली.
काय इंजिनियर आहेत काय?
नाही नाही,
हा,
इंजिनियर आहे काय?
घराण्याचा वारसा मिस्त्रीपणाचा असल्यामुळे सगळी.
त्यापासून माझं यूट्यूब चॅनल चालू झालं. ज्यावेळी इलेक्ट्रिक बाईक चालू केली त्यापासून माझं यूट्यूब चॅनल चालू केलं. गेली तीन वर्ष मी यूट्यूब चॅनल करतोय. आपल्या गावातील चांगला प्रतिसाद आहे आणि ही सर्व मुले आवर्जून आपले व्हिडिओ बघतात, त्यांचं सर्वांचं धन्यवाद.
नक्की नक्की.
आणि आज आपले दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील ह्या चॅनलचा.
अरे वा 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 वा, शुभेच्छा शुभेच्छा.
आणि दुसरा आहे Vishay Gavakadcha, ते शर्यत शौकीन आहे, त्याचं आपलं बत्तीस हजार सबस्क्रायबर पूर्ण आहेत. त्याला पण चांगल्या प्रतिसाद ह्या पोरांचा सगळ्यांचा आहे. धन्यवाद त्यांचं पण.
आज सगळ्यात मोठी फुटबॉल मॅच आहे, माहिती ना तुम्हाला?
माहिती आहे की म्हणून तर आलोय, दुकान बंद करून आलोय मी साहेब.
या, या, चला. होय, होय, होय.
दुकान बंद करून मी आलो.
नक्की नक्की, धन्यवाद, आभारी आपला.
तुमचं पण ब्लॉग मस्त असतात, खतरनाक.
चला चला, कोण कोण खेळणार आहे?
चला आता फुटबॉल, चला पाहू शकता मित्रांनो.
अरे तुम्ही खेळणार नाही काय सगळे?
घेणार की
कुठं शूज बीज काय दिसत ना पायात?
शूज, पोरं शूज घालत नाहीत हो. कसं आहे, पोरासनी शूज नाही, डायरेक्ट अशी खेळते ती पोरं. काय विषय?
हा.
आणि गर्दी पाहू शकता मित्रांनो. ए थांबा थांबा थांबा, भरपूर आहेत बघा, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. काय पब्लिक बघा कशी आहेत ती, बिग पब्लिक आहे, पाहू शकता.
होय, सगळी जमल्या बघायला.
आणि आपल्या शहीद संग्राम शिवाजी पाटील क्रीडांगणावर आता फुटबॉल खेळणार आहेत.
गोलपोस्ट आहे काय? होय, मी काय गोलपोस्ट लावले काय?
हा हो, हे पोरांनो काय बारके पण खेळणार आहेत.
पहिले सगळ्या मोठ्यांवर खेळतो, मग सगळे आपण खेळूया.
<laughs>
सगळी तयार झाली.
इकडे तयार आहेत बघा सगळी, आपली टीम तयार आहे आता, ऑलरेडी सगळी टीम तयार आहे, पाहू शकता मित्रांनो. आणि आता फुटबॉल चालू.
टीम पूर्ण हीच आहे ना?
हे अजून या नाही.
अजून आहेत पण आता आज जरा कमी झाले बाजारमुळे.
थांबा थांबा जरा, हँडशेक करत जायचंय.
तेजस गुरु, एकाची पाळी, आदिनाथ भाऊ, भैया, साईनाथ, बबलू, विकास दादा, रोहन, सौरभ, स्वागत, रोहन,
त्या ह्याच्यात नसेल हे. आम्ही शाळेत पूर्ण करतो की.
आयुष, यश आणि बॉस, सगळ्यांचे ऑनर.
ए आर दोन घ्या की तुम्ही, दोन घ्या दोन घ्या. इकडे काय ते
सांगा की, अहो या इकडं, सांगा त्यांना. आज चालू सुनीता.
मोठं बोलल्या, मोठं बोलल्या हो, मोठं बोलल्या.
ते म्हणते.
गाडीवर गेले. हे बघ पुढे जाऊन. हे बारक्यानं साईड लावा, साईड लावा, साईड लावा, साईड लावा की. हो हो हो. अरे कंदर कुंदन कुंदन. मित्रांनो अर्धा तास झाला आणि गोल झालेला आहे बघा, पाहू शकताय साहेबांनीच गोल केलेला आहे. खतरनाक पहिला गोल, एक वीस पंचवीस मिनिटांनी आलेला आहे पहिला गोल आणि कृष्णराज साहेबांनीच गोल केलेला आहे. पहिला गोल झालेला आहे राज यांचा. आहे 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 टी शर्ट काढायचं आहे सगळ्यांनी. पहिला गोल झाल्यानंतर सगळ्यांनी सगळ्यांनी ज्यांनी गोल खाल्लेला आहे त्यांनी टी शर्ट काढायचं असं ठरवलेलं होतं आणि टी शर्ट काढलेला आहे बघा, पाहू शकताय सर्वांनीच काढलेले आहेत बघा, पाहू शकताय.
त्या सगळ्यांनी स्टेटस लावायचे आहे.
हे बघा पूर्ण टी शर्ट काढलेले आहेत. ए उठ ए उठ ए रन आउट रन आउट. दुसरा गोल होतोय का पण नाही. हे हँड आहे, हात हात. हा मस्तच. हे झाला दुसरा गोल, दुसरा गोल केलेला आहे. खतरनाकच दुसरा पण गोल झालेला आहे. हो अरे बाहेर गेला, बाहेर गेला, बाहेर गेला. खतरनाक. आता पाऊस येत येत आहे, पाऊस आलेला आहे, बारीक बारीक पाऊस पडायला मित्रांनो. आणि त्यातनंच फुटबॉलची फुटबॉलचा आनंद घेऊ शकताय तुम्ही. साहेबांच्या बरोबर, कृष्णराज महाडिक साहेबांच्या बरोबर फुटबॉलचा आनंद घेत आहेत आपल्या गावातील खेळाडू तसेच सर्व आपले मित्र. आपण काय फुटबॉल खेळत नाही, क्रिकेट मॅच खेळतोय, त्यामुळं फुटबॉलची आवड नाही आपल्याला. आणि पाहूया आता तिसरा गोल होतोय का पाहूया. आणि तिसरा गोल चुकलेला आहे. आणि तिसरा गोल होता, जरा वाचलेला आहे बघा, अर्धा अर्धा तास झालेला आहे. खतरनाक, एक नंबरच.
नंतर आपला काढूया.
साहेब, आपल्या गावामध्ये आल्यानंतर या पोरांच्या बरोबर तुम्ही फुटबॉल खेळला, कसं वाटलं आज?
हा, खूप खूप मजा आली. मी ग्राउंडवर खेळून पण जेवढी मजा येत नाही तेवढी आज मला मजा आली. या या,
खतरनाक.
ए खाली बसा श्री, खाली बसा, ए खाली बसा बरं.
ए खाली बसा, खाली बसा.
दिसतंय काय? टॉर्च तरी लाव.
तुला येते तिला.
चला, दोन्ही टीमला बघून मजा आली ना तुम्हाला? सगळ्यांचे टाळ्या वाजवा एकदा सगळे.
धन्यवाद.
बोल की काहीतरी.
असून द्या, असून द्या.
कवा.